सर्वात महत्त्वाचा जो टॉपिक आहे तो टॉपिक म्हणजे त्यांचं खाद्य, चाऱ्याचं व्यवस्थापन. बघा, शेळीला आपण दिवसातून पाच ते सात किलो चारे चारा देतो किंवा तिची ती आवश्यकता असते, डिपेंड तिची साईज. कमीत कमी पाच किलो चारा, जास्तीत जास्त सात ते आठ किलो चारा. जर मोठ्या आकाराची शेळी असेल, आपण ज्या शेळीच्या जाती बघितल्या त्यामध्ये तुम्हाला डिस्क्राईब केलंच होतं की कुठली जात मोठी, कुठली छोटी, तुम्हाला कुठली योग्य, ह्या सगळ्या गोष्टी आपण तुम्हाला सांगितल्याच आहेत. पण त्याप्रमाणे हा जो पाच ते सात किलो चारा असतो यामध्ये आपण <clears throat> तीन ते चार किलो हिरवा चारा आणि दोन ते तीन किलो सुका चारा, त्याचबरोबर पन्नास ग्राम ते अडीचशे ग्राम आपण त्यांना पूरक आहार देतो, म्हणजे ज्याला आपण कॉन्सन्ट्रेट फीड म्हणतो. तर या सगळ्या गोष्टी आपण त्यांना द्यायच्या आहेत. परंतु या व्यवसायामध्ये एक लक्षात ठेवा की पावसाळ्यामध्ये सर्वात जास्त हिरवा चारा अवेलेबल असतो, परंतु जर शेळीपालन आपल्याला सक्सेसफुल करायचं असेल तर पावसाळ्यामध्ये कमीत कमी हिरवा चारा आणि जास्तीत जास्त सुका चारा द्यायचा असतो. तसेच उन्हाळ्यामध्ये थोडा सुका चारा कमी पडला तरी चालेल, पण ओला चारा जास्त द्यायचा असतो. पावसाळ्यामध्ये ओला चारा का कमी द्यायचा असतो की पावसाळ्यामध्ये ओला चारा जर बकऱ्यांना आपण दिला, त्याचबरोबर आजूबाजूला ह्युमिड क्लायमेट असतं आणि ओला चारा दिल्यामुळे त्यांना पातळ जुलाब व्हायला लागतात आणि त्यामुळे बकऱ्या आजारी पडणं किंवा त्यांच्या शरीरातील पाण्याचं प्रमाण कमी होणं हे प्रकार होतात आणि सर्वात जास्त आजार हे पावसाळ्यात या शेळ्यांना येतात. त्यामुळे आपण या व्यवसायात आल्यानंतर पावसाळ्यात चाऱ्याचं कशा प्रकारचं व्यवस्थापन केलं पाहिजे, उन्हाळ्यात चाऱ्याचं कशा प्रकारचं व्यवस्थापन केलं पाहिजे, तिला ओला चारा कसा दिला पाहिजे, सुका चारा कसा दिला पाहिजे. तर ओला चारा म्हणजे काय, शेळी हा एक असा प्राणी आहे की तो निसर्गात अवेलेबल असलेल्या जवळजवळ पंच्याण्णव टक्के वनस्पतींची पानं खातो. त्यामुळे <clears throat> शेळी व्यवसायामध्ये तुम्हाला हिरवा चारा अवेलेबल नाही असं होऊ शकत नाही. तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे जर आत्ता तुम्ही बघितलं तर आपण जर शेळीचा शेड जर आपल्या शेताकडे बांधलेला असेल तर शेतावर अवेलेबल असलेला सगळ्या प्रकारचा हिरवा चारा म्हणजे सगळ्या प्रकारच्या झाडांची पानं, त्याचबरोबर आपण <clears throat> त्यांच्यासाठी कुरण निर्माण करू शकतो किंवा प्लॉट निर्माण करू शकतो. त्याच्यामध्ये सुबाबूळ, दशरथ घास किंवा इतर जेवढे घास येतात ते घास, मका, ज्वारी या प्रकारचं, म्हणजे हिरव्या चाऱ्यामध्ये आपलं काय आलं, झाडांची पानं आणि वेगवेगळी हिरवी गवतं. त्याचबरोबर या ज ज्यांच्याकडे जागा कमी आहे त्यांच्यासाठी हिरव्या चाऱ्याचं व्यवस्थापन कसं करता येईल हेही आपण पुढे बघणार आहोत. त्याच्यामध्ये हायड्रोफोनिक्स किंवा अझोला या प्रकारच्या या प्रकारे आपण हिरवा चारा अवेलेबल करू शकतो. कारण शेळी पालनामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट कुठल्याही जिवंत प्राणी किंवा पक्ष्यांमध्ये तुम्हाला जर माहीत असेल तर सांग माहीत नसेल तर सांगतो की प्राणी किंवा पक्ष्यांच्या व्यवसायामध्ये सर्वात मोठा जो घटक आहे किंवा जो की पॉईंट आहे तो म्हणजे असतो चारा. लक्षात घ्या, ज्या जेवढ्या किमतीचा आपला प्राणी असतो त्याच्या कमीत कमी तीन पट खर्च हा खाद्यावर होत असतो. त्यामुळे <clears throat> याच्यामध्ये आपण खाद्य व्यवस्थापन ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आणि या आपल्या आजच्या टॉपिकमध्ये आपण खाद्य कशा प्रकारे बनवायचं, म्हणजे कॉन्सन्ट्रेट फीड आपण घरच्या घरी कसं बनवू शकतो, त्याच्यामध्ये आपण चार पैसे कसे वाचू शकतो. बघा, खाद्याची प्रत कुठल्याही प्रकारे कमी न करता आपण घरच्या घरी हे खाद्य बनवू शकतो. त्याचं फॉर्म्युलेशन याच्यावर आपण डिस्कस करणार आहोत. हिरवा चारा कसा अवेलेबल करायचा किंवा त्याची लागवड कशी करायची या पॉईंटवर आपण डिस्कस करणार आहोत. सुका चारा कुठल्या कुठल्या प्रकारचा आपण यांना अवेलेबल करू शकतो किंवा सुका चारा आपल्याला पावसाळ्यामध्ये मॅक्झिमम साठवणूक करायची आहे ती कशा प्रकारे करू शकतो, याबद्दल आपण व्यवस्थित डिस्कशन आजच्या पॉईंटमध्ये करणार आहोत. आजचे जे टॉपिक आहे याच्यामध्ये करणार आहोत. त्याचबरोबर शेड शेड कसा बांधावा, कुठल्या परिसरात कशा प्रकारचा शेड असावा, जिकडे पाऊस कमी आहे तिथे कसा शेड असावा, जिकडे पाऊस जास्त आहे तिथे कसा शेड असावा, या सगळ्या गोष्टी आपण या आजच्या टॉपिकमध्ये व्यवस्थित बघणार आहोत. आणि या सगळ्या प्रकारच्या